संसार.
पंढरीसी जा रे आला ना संसार.
वा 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 गायक वा.
पंढरीसी जा रे आला ना संसार.
पंढरीसी जा रे आला ना संसार. पंढरीसी जा रे आला ना संसार.
पंढरीसी जा रे आला ना संसार.
वा वा.
पंढरीसी जा रे आला ना संसार.
दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा, दिनाचा, दिनाचा सोयरा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवे, वाट पाहे उभा
काय गोड, काय गोड, वा वा रे वा गायक. जुलैमध्ये ओंकार महाराजाचं गायन लंडनला आहे बरं का. लंडन, लंडन, लंडन का इंग्लंड? London, London. Indorikar बाबाचं कीर्तन आहे आणि त्यांचं गायन आहे. महाराज विमानानं चाललाय बोलगडी भुर्र. लंडनला लोक फिरायला जातात, ते भजन म्हणायला चाललेत. कशामुळे असा आवाज आहे ना, काय प्रमाण आहे. पंढरी सीजारे काय गाजली चाल महाराज वा. इंस्टाला आहे, फेसबुकला आहे, व्हॉट्सअपला आहे, लोकांच्या स्टेटसला आहे. वा वा, पंढरीला गेलं पाहिजे. हो, पंढरीला गेलं पाहिजे की नाही? काय होतं मग? हो, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. जगाच्या पाठीवर ऐसा विटेवर देव कोठे? सांगा बरं, असा देव कुठे जो समचरण दृष्टी विटेवरी साजिरी? तो देव पाहायला जायचं, त्याच्या पायाला मस्तक लावायचं. हा जो दिसतोय ना तुम्हाला, त्याच्या पायाला मस्तक लावलं रे लावलं की जन्माचं सोनं होतं. महाराज प्रत्येक महिन्याला जातो आम्ही, महाराज आषाढीला जातो आम्ही, कार्तिकी आमची अजून चुकली नाही. माझा आजा वारी करत होता, बाप वारी करतोय, मी पण वारी करतोय. बाबा अजून कस काय जन्म सोन्याचा झाला नाही? असा प्रश्न आहे ना, बरोबर आहे ना? प्रश्न बरोबर आहे. उत्तर आहे का? आपण एक विठ्ठल पाहिलं नाही ना.
एक नाही ना पाहिला. सोमवार आला की बदलला, मंगळवार आला की बदलला, बुधवार आला की बदलला, खिशाला बिल्ला वेगळाच लावला, पेनावर तमकाच लावला, घरात आमकाच लावला. नाही, आपली एक निष्ठा नाही ना. आपण बदलतो महाराज. एक पांडुरंग किती आवडला, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण. तुकोबाराय म्हटले, एखाद्या पतिव्रता पत्नीला तिचा नवरा सोडून काहीच आवडत नाही. आम्हा नारायण तैशा परी. बरं का?
एक धरिला चिती, एक धरिला चिती, एक धरिला चिती, एक धरिला चिती.
एक धरिला चिती, एक धरिला,
अरे वा. वा वा गायक, वा वा वा.
एक धरिला चिती, एक धरिला चिती.
आबे रखुमाईचा पती, आबे रखुमाईचा पती, एक धरिला चिती, एक धरिला चिती, एक धरिला चिती, एक धरिला.
वा वा वा.
हे आम्ही रखुमाईचा पती पती पती, आम्ही रखुमाईचा पती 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 पती, एक धरिला चिती, एक धरिला चिती, एक धरिला चिती, चिती चिती, एक धरिला चिती, चिती.
वा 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 गायक. काय गायक आहेत वा. ए सुवर्ण महोत्सव सफलच झाला तुमचा. वा वा कैलास महाराज वा. एक धरीला चित्ती, एक शब्दाचा अर्थ येतो पतिव्रता पत्नीनं नातं जोडलेलं असतं नवऱ्याशी, तिला सर्व भावे पती ध्यानी. जगातलं एकमेव नातं आहे बरं का पती पत्नीचं, तिची जागा कोणी घेऊ शकत नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो म्हणजे लगेच कळेल. आपल्या देवोशी गावचा एक बाळू नावाचा पोरगा, एखादा बाळू असतात लगेच त्यांना लागून घेऊ नका. काही हसले कीच मला लक्षात आलं नक्की बाळू आहे बरं का. एकदा असंच कीर्तनात उदाहरण सांगितलं आणि एका बाळाला राग आला ना, त्यानं दुसऱ्या दिवशी फोन लावला, बाबा माझं नाव का? अरे तू नाही बाबा, ते उदाहरणातलं आहे ते. आपल्या गावचा एक बाळू नावाचा मुलगा वस्तीवर राहायला होता, म्हणजे लगेच तो तिकडं असला त्यांना लावून नका घेऊ बरं, वस्तीवर राहायला होता, उदाहरणातलं आहे काय, तिकडं राहायला होता वस्तीवर. आणि एक 2-3 किलोमीटरवर त्याची वस्तू होती किशोर महाराज. गावात दुकान चालवायचा किराणा, आणि राजगुरुनगरहून माल आणायचा.
छोटं मोठं दुकान टाकलं होतं, एक मजली घर होतं, चांगला संसार चालला होता आपल्यासारखं. एक दिवस काय झालं, माझ्याकडे लक्ष देऊन बघा, ऐका. त्या बाळ्याची आई वारली, जाऊ नये गेली, आई आजारी होती. आई गेली तर ओंकार महाराज सारखं रडायला लागला, देवा काय माझं वाटोळ केलं रे, माझ्या प्रेमाचा सागर आटला, कोण माझ्या डोक्यावर हात फिरवणार, कोण माझ्या पाठीनं हात फिरवणार, काय रे देवा आई नेलीस माझी, कोण मला आता मला प्रेमानं घास भरवणार, आई नसल्यावर कोण असतं महाराज. हे विष्णू महाराज मचे मागाशी मला म्हटले, मी म्हटलं आई, ते म्हटले लहानपणीच गेली. म्हटलं मग सांभाळलं कोणी? ते म्हटले मावशी. आई मरून मावशी उरू असं नाही म्हणून दाखवलं मला त्यांनी मागाशी. आई नसते त्याला खूप दुःख असतं बरं का महाराज, खरंच सांगतो. मावशी आई म्हणून महाराजांना काही नाही, पण वाईट आहे महाराज दुःख. ऐका ऐका, आई वारली रडायला लागला हो, सारखं रडायचा, 2-4 दिवस जेवला नाही, आई गेली, आई गेली, आई गेली, आई गेली, आई गेली. ते गावातल्या त्याच्या आईच्या वयाच्या ज्या म्हाताऱ्या होत्या ना, MH 90, MH 85, MH 75, म्हणजे पाशिंग नाही, ही वयाच्या वयाच्या गुलाल कुंकावाल्या डोक्यावर पदर घेतलेल्या जुन्या म्हाताऱ्या, लई कष्ट केलेले महाराज त्यांनी, दगडाच्या धोंडात शेती केलेली, लोकांना शिकलेली पोरं मुंबईला पाठवली, त्यांची कृपा आहे आपल्यावर. म्हाताऱ्यांना माहिती झालं, बाई आपल्या ते दुकान चालित नाही का बाळ्या, त्याची म्हातारी वारली, आपल्या संघ आली होती बाई गावात नांदायला, लईच रडतो म्हणे बाई, जेवलाच नाही जणू 5-6 दिवस लेकरू. तो गावातल्या 10-5 म्हाताऱ्या गोळा झाले, एक छोटा आप्पे रिक्षा भाड्यानं लावला बाळशीराम महाराज. त्या रिक्षामध्ये 10-5 म्हाताऱ्या बसल्या, रिक्षा घेऊन बाळ्याच्या घरी गेले. <clears throat> माझ्याकडे बघा, बाळ्याच्या दरवाजाची कडी वाजवली, बाळ्यानं दरवाजा उघडला, बसायला चटई टाकली. मग म्हाताऱ्या समजून सांगायला लागल्या, बाळ्या असं रडत असतात का रे, ए बाळ्या, आणि इतकं दुःख करत असतात का रे, तुझ्या आईनं आम्ही बरोबरच या गावात नांदायला आलो, तुझ्या बरोबरच वडात झाडाला दोर बांधायचो, तुझ्या आईबरोबरच नागपंचमीचे गाणे म्हणायचो, पहिल्या गाडीने गेली बाळ्या तुझी आई, चांगलं नाही झालं रे, आम्हालाही जायचंय बाबा, जन्माला जो आला तो मरतच असतो, एवढं दुःख करीत असतात का रे, वय होतं बाबा, नाराज होऊ नको, एक काम कर, तुला आई नाही राहिली ना, आजपासून आम्हाला आई समज की रे, आम्ही तुझ्या आईसारख्या नाहीत का, कर जेवण. बाळ्यानं 2 भाकरी दुधात चुरूनच हाणल्या हो. जेवलाच कायलाच महाराज, मोकळाच झाला. आई मिळाली म्हटलं काय माता मिळाली, सखूबाई माझीच आई, ठकूबाई माझीच आई, कौसाबाई माझीच आई, हौसाबाई माझीच आई, आईची जागा भरून निघाली ना महाराज. फ्रेश झाला, 2 भाकरी सुद्धा चुरून आणल्या, उपोषण सुटलं, 10वा 13वा 15वा झाला, 1 2 3 महिने आनंदात गेले. पण बाळ्याच्या जीवनावर काही संकट थांबलं नाही बुवा. 3 महिन्यानं बाबा पुन्हा एक संकट बाळ्यावर आलं, त्याची बहीण एवढ्या लवकर जाऊ नाही पण गेली, बाळ्याची बहीण वाली. पुन्हा रडायला लागला, देवा आई गेली होती जाऊ द्यायची, बहीण गेली, कोण मला राखी बांधणार, कोण मला गंध लावणार, कोण माझी आरती करणार, काय रे देवा. पुन्हा रडायला लागला ओंकार महाराज, सारखं विठ्ठल महाराज रडायचा. 5-6 दिवस रडला, 5-6 दिवस जेवला नाही. मग त्याच्या बहिणीच्या वर्गातल्या पोरी होत्या ना, ठकू सकू मकू, त्यांना माहिती झालं बाई आपल्या वर्गात ती पोरगी नाही का, ती वारली बाई, तिचा भाऊ लय रडतो. त्या पोरीनं आपल्याला वेळ कमी असल्यामुळे तोच रिक्षा घेतला. त्याच रिक्षात त्या पोरी बसल्या. रिक्षा घेऊन बाळूच्या घरी गेल्या. पुन्हा बाळ्यानं बसायला चटई टाकली. पुन्हा समजून सांगायला सुरुवात केली, बाळ्या असं रडत असतात का रे, तुझी बहीण आणि आम्ही एकाच वर्गात, तुझी बहीण आम्ही संगच खो खो खेळायचो, तुझी बहीण आम्ही संगच कबड्डी, तुझी बहीण आम्ही संगच कॉफ्या, तुझी बहीण आम्ही संगच अभ्यास, तुझी बहीण आम्ही संगच शाळा, तुझी बहीण गेली बाबा पहिल्या गाडीनं, चांगलं नाही झालं बाळ्या, वाईट झालं, रक्षाबंधनात सण गेला, असं नाराज होऊ नको, आम्हाला बहीण समज, आम्ही राखी बांधू तुझी, इकडचा हात भरू इकडचा हात भरू, तुला कपाळभर कुंकू लावू, काळजीच करू नको, करदोड्याचा सोल करू, टेन्शन घेऊ नको, भरपूर करदोडे देऊ, काळजीच करू नको, आम्ही नाहीत का तुझ्या बहिणी. बाळानं पुन्हा 2 चपात्या भाजीमध्ये चोरूनच आणल्या. उपोषण सुटलं. म्हणला काय झालं बहीण गेली म्हणून. गावातल्या पोरी माझ्या बहिणी झाल्या, आईची जागा म्हाताऱ्याने भरून काढली, बहिणीची जागा पोरीने भरून काढली. एक वर्ष आनंदात गेलं. एका वर्षानं मात्र बाळ्याच्या जीवनावर तिसरं संकट आलं, बाळ्याची बायकोच वारली. वा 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 वा, काय समजदार लोक असतात राव. आता सांगायचीच गरज नाही ना. आता काय बोलू मग, मी सांगायच्या आधी तुम्ही हसायला लागले. आता किती लवकर कळालं तुम्हाला, असला चटका लागत आहे लोकाला महाराज. 2 प्रकारचे माल लागतात आता खिशात बाळशीराम बाबा, एकूण भंगार माल ठेवायचा आणि एकूण चांगला माल ठेवायचा. चांगला आणि भंगार मिक्स करायचा आणि विकून. वाईट झालं असलं नाही लोकांना आवडतंय तेव्हाच. आता कुणाची ताकद रिक्षा भाड्यानं लावायची? अय देवाशी एखादी म्हणू शकते जाऊ द्या गेली मी हाय. हा, अरे जगाच्या बाजारात आईची जागा घेऊ शकते एखादी म्हातारी, बहिणीची जागा घेऊ शकते एखादी बहीण, पण तुमची पत्नी गेली, तुमचं नातं संपलं. तसंच हे महाराज देवाशी नातं जोडलं. म्हणजे कैलास महाराज आहेत म्हणून सांगतो, आमच्या गवळणीनं देवाशी नातं जोडलं. देवा आम्ही तुला आमचा सगळा संसार दिलाय.
सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
शाबाश
ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले,
शाबाश.
बंसीवाले वाले
मुरली
ओ बंसीवाले,
बंसीवाले
मुरली वाले, बंसी वाले, बंसी वाले, मैं तो काके चुप हो गई मेरे सावरे, काके चुप हो गई मेरे सावरे, तेरे बिन हो गया मन मेरा कृष्ण कन्हैया बांसुरी बजा चरणों में ले ले मुरली वाले,
बावरे.
बंसी वाले,
मुरली वाले,
बंसी वाले, वाले, बंसी वाले.
मुरली
वा रे वा गायक, काय सुंदर आहे ना. मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. दास नारायण हो गया पार,
हो गया पार,
चरणों में ले ले
चरणों में ले ले
मुरली वाले ओ बंसीवा. कैलास महाराज, वन्स मोर चालत नाही आपल्यात, नाही तर तुम्हाला डबल म्हणायला लावलं असतं. किती सुंदर, वा वा. जोरात टाळी वाजवा एकदा. असंच गात राहा, असंच गा.